वाळवा तालुक्यात चोरटे व ड्रोनची भीती असताना आता बिबट्याची दहशत. आष्टा येथील घरासमोर बिबट्याचे झाले दर्शन. वाळवा तालुक्यात मागील 10 दिवसांपासून चोर आणि ड्रोनमुळे कमालीची दहशत पसरली असताना यातच कमी की काय म्हणून आता रात्रीच्या वेळी भर वस्तीमध्ये बिबट्या फिरत असल्याने नागरिकांच्यात आणखीनच भीतीचे वातावरण झाले आहे. श्री गुरुनाथ उर्फ राजू दत्तात्रय कुलकर्णी यांच्या बावची रोडवरील नायकवडी मळा येथील घरासमोर सोमवारी दिनांक 26 रोजी रात्री 1 वाजता बिबट्या घराच्या गेटसमोर आल्याचे CCTVमध्ये दिसून आले आहे. तर गेटच्या आतमध्ये 2 कुत्री असल्याने त्यांचा जीव वाचला आहे.